नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नागपूर महानगरपालिकेची जी 2025साठीची भरती जाहिरात आलेली आहे, तर त्याच्या संदर्भातला 19 सप्टेंबर 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचा अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. ऑनलाईन परीक्षेचं वेळापत्रक व प्रवेशपत्राबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. नागपूर महानगरपालिकेच्या स्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठीची वर्तमानपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. 22/8/2025 रोजी अर्जधारक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. तर सदर पदांसाठीचे जे अर्ज मागवलेले आहेत, तर त्यासाठीची आता ऑनलाईन परीक्षा जी आहे, तर तिचं वेळापत्रक जे आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. तर याच्यामध्ये जे विविध पदे होते, तर त्याच्यामधले परीक्षेचं वेळापत्रक अशा प्रकारे आहे. तर 7 ऑक्टोबर 2025पासून याच्यासाठी परीक्षा घेतली जाणार आहे. तर कनिष्ठ लिपिक या पदासाठी 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 ते 11 या कालावधीमध्ये परीक्षा असणार आहे. लेखापाल आणि रोखापाल या पदासाठी 7 ऑक्टोबर 2025 9 ते 11 या वेळेमध्ये पहिल्या शिफ्टमध्ये पेपर असणार आहे. त्यानंतर डेटा मॅनेजर 7 ऑक्टोबर 2025 9 ते 11 या वेळेमध्ये, कनिष्ठ लिपिक 7 ऑक्टोबर 2025 दुपारी 1 ते 3 दुसऱ्या शिफ्टमध्ये, ग्रंथालय सहाय्यक 7 ते 10 7 ऑक्टोबर 2025 दुपारी 1 ते 3 दुसऱ्या शिफ्टमध्ये आणि कनिष्ठ लिपिक 7 ते 10 7/10/2025 रोजी सायंकाळी 5 ते 7 शिफ्ट 3मध्ये पेपर असणार आहे. त्यानंतर सिस्टीम ॲनालिसिस 7 ऑक्टोबर 2025, विधी सहाय्यक 7 ऑक्टोबर 2025 परीक्षेचा वेळ आणि शिफ्ट देण्यात आलेला आहे. तर त्यानंतर कर संग्राहक 8 ऑक्टोबर 2025 9 ते 11 या वेळेमध्ये पेपर असणार. प्रोग्रामरचा 8 ऑक्टोबर 2025 9 ते 11 ऑक्टोबर 2025 रोजी पेपर असणार आहे. स्टेनोग्राफर जे आहे, तर त्याचा 8 ऑक्टोबर 2025 9 ते 11 या वेळेमध्ये पेपर असणार आहे. कर संग्राहक 8 ऑक्टोबर 2025 दुपारी 1 ते 3 या वेळेमध्ये पेपर असेल. त्यानंतर हार्डवेअर इंजिनियरचा 8 ऑक्टोबर 2025 दुपारी 1 ते 3 आणि कर संग्राहकचा 8 ऑक्टोबर 2025 5 ते 7 शिफ्ट 3मध्ये पेपर असणार आहे. नागपूर महानगरपालिकेची जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती, तर त्याच्यासाठीचे जे ऑनलाईन पेपर घेतले जाणार आहे, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे वेळापत्रक आहे. परीक्षेचे वेळापत्रक जे आहे, परीक्षेच्या 7 दिवस आधी जे आहे ते उमेदवाराच्या खात्यामध्ये उपलब्ध होतील. त्याच्या संदर्भातलं अपडेट जे आहे, तर ते आल्याच्यानंतर मी नक्कीच त्याच्या संदर्भातला अपडेट तुमच्यासाठी घेऊन येईल. तर ते अपडेट पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.